भाई निंजा 1000. काय रे, पंक्चर झाली सकाळ सकाळ? घे भाई, सागरची गाडी पंक्चर झाली सकाळ सकाळ. <laughs> 100 रुपये नुकसान मध्ये सकाळ सकाळ. 150 किती? त्या दिवशी मी गेलो ना गेल्या संडेला, मी कुठे ते शारोडीच्या पुढे गेलो पंक्चरला, किती घेतले माहिती का? 70 रुपये घेतले. खरं बोलतो. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, Panku_D YouTube चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आज आहे संडे, तर आज आम्ही राईडला चाललो आहे. आता मी एकटाच आहे बघा, आपली पल्सर 220 घेतले आणि आपल्यासोबत सागर येणार आहे. सागर डूक 250वाला तो येणार आहे. आम्ही आज दोघंच राईडला चाललो. आज थोडा आम्ही लेट चाललो आहे, 7 वाजता. सागर बोलला थोडं लेट जाऊ, मी बोललो 6:30 जाऊ, बोलतो नको 7ला जाऊ असं बोलला. तर ते माझी गाडी काढायला प्रॉब्लेम होतो वगैरे, म्हणून त्याला बोललो ठीक आहे आपण 7ला जाऊ. तर आता मी निघतोय, तो मला पुढे भेटणार आहे, बोलला 5 मिनिटात निघ, म्हणून मी थोडी व्हिडिओ काढायला इकडे थांबलो. चला आपण जाऊया, राईडवर भेटू डायरेक्ट. सागर आहे आणि तो आमच्या एवढा नवीन आला आहे, कोणतरी आहे तर त्याचं नाव नाही माहिती मला. मला मेसेज केला आणि मी येतो असं. मी बोललो ठीक आहे ये, येतो. तर लोक गाड्या लागल्यात पळवायला लगेच सकाळ सकाळ, थोडा आरामात चला, कारण की गाडीत पेट्रोल पण नाही मिळत. मी याला बोललो हायवेला टाकू पेट्रोल, एखादा बंद असते लोकलचं, म्हणून बोललो हायवेला टाकू आपण. अरे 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 इकडे थांबला, फुल कर फुल.
कुठे?
हा चालू चारोटी.
कुठे? अरे ते तिथून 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 कुठे?
हा तिथून रिटर्न परत.
तिथं सोनूची गाडी काही? सोनूची गाडी
माहीत आहे.
बस का फुल एकदम कर.
बस बस बस.
अरे ते कुठे घेत नाही ते, हे चीप झालं का काय?
हे होतं का बघ, याचं अकाउंट सगळे सर्वर बंद आहेत, याचं बंद आहेत.
गुगल पे मारतो.
गुगल पे बंद झालाय ना, ते वसई विकास बंद झालाय. हां, म्हणून त्या
ठीक आहे, गाडी घे पुढे.
एक मिनिट. हा, 1110 ना रे. नाही, सकाळ सकाळ ATM नाही झालं, वाट लागून गेले. आले ना भाई, पेट्रोल तर फुल केला पण ATMच चालत नव्हतं. मग काय रे, पंक्चर झाली सकाळ सकाळ. घे भाई, सागरची गाडी पंक्चर झाली सकाळ सकाळ. <laughs> 100 रुपये नुकसान मध्ये सकाळ सकाळ. 150 किती? त्या दिवशी मी गेलो ना गेल्या संडेला, मी कुठे ते शारोडीच्या पुढे गेलो पंक्चरला, किती घेतले माहिती का? 70 रुपये घेतले. खरं बोलतो. इकडची चेन लाव ना तर नाही मिळत. अरे येत नाही पूर्ण.
53 किलोमीटर आहे, तुम्ही घाबरला का काय?
हा भाई, सागरला खर्च आहे 150 रुपये, 70 रुपयाचा खर्च 150 रुपये लावला आहे. फिरवा म्हणून अशी गाडी नाही घ्यायची. क्लच क्लच दाब, क्लच दाब. किती आहेत रे? घे बाई, 2 पंक्चर सकाळ सकाळ. जुना पंक्चर, टायरच बदल लागेल मला वाटते तुला आता.
छोटा है एकदम, बारीक बारीक.
वो बारीक रहे नहीं तो वो बाद में निकालेगा, उससे कुछ नहीं होता. एकदा सगळे पंक्चर काढशील तर आता घरी जायला लागेल रिटर्न घेऊन. ते बारीक राहू दे, त्याला काय नाही होत.
वो चलेगा, उससे नहीं निकलेगा उतना ज्यादा. टायर भी नहीं घूम रहा है सर, जाम है.
मग काय करतो आता, सर्व्हिस करून घेतो. <laughs> त्या टायर सांगते.
गाड़ी गियर में है ना, इसके लिए छोड़ दीजिए सर. एक छोटा है, एक दो और है, लेकिन उसको चलाएंगे तो चलेगा।
अरे एवढा पंक्चर काढा म्हणजे टायर नाही येईल त्याच्याने, माहिती आहे का?
अजून एक दोन तीन काढतो तर मला नवीन टायर.
हा मग तेच ना. आई सागरची गाडी पंक्चर झाली सकाळ सकाळ. 3-4 पंक्चर होते, 2 अजून छोटे होते. त्याला बोललो काढू नको, नाही तर लुटेल आपल्याला एवढे पंक्चर काढता काढता. तर बोलला ठीक आहे, 2च पंक्चर काढून घेतले, 2 त्याने काढले नाही, छोटे एकदम होते ते, फक्त मोठे मोठे जास्त हवा यायची ना ते काढून घेतले, आणि एकदम छोटे होते ना ते नाही काढले. माझा पण वाट लागली, कार्डच चालत नाही माझं का तर, वेबसाईटच करत नाही चीप. आता मला जाऊन ATM जाऊन चेक करायला लागेल पहिलं कार्डला काय झालंय. आणि दुसरं अकाउंट आहे ते बंद झालंय 2 दिवस, त्याच्यामुळे काय बघू आता. पेट्रोल तर टाकला आता, आता खाया प्यायचे वांदे आहेत फक्त. भाई ह्यो तर डेंजर गाडी चालवतो भाई. बोला मी हायवेपासून रिटर्न जाईल. मी बोला ठीक आहे, सांगते नेक्स्ट टाइम येईल, सांगते त्या टायमाला, सांगते रिटर्न जाईल. मग कशाला आला एवढा सकाळ सकाळ उठून ना. हा ना <laughs> भाई, एक तर रोडची पण वाट लावून टाकले, त्यात गाड्या रपरपाट. हो अरे मला लवकरात लवकर पॅन्ट घ्यायला लागेल वाटे, पायाला एवढी थंडी लागते ना, तर सांगायला नको, खतरनाक. भाई रायडर थांबला तिकडे बघा, डेटोना आहे याच्यात, Z900 आहे. पण दुसऱ्याकडे चालले ना लोक, आपल्याकडे येतात राईडला करायला. आहे <laughs> सागरची डुक बघ कशी ते. <laughs> भाई स्लीप होते याच्यात गाडी, स्लीप होऊन जाते, स्लीप सरकते गाडी. आणि थोडा आरामात जावं लागेल, आरामात. जिक्सर हो, एकदा दुसरा लावला जिक्सरला, खतरनाक. हो भाई ट्रकवाले पण खतरनाक कट मारतात. गाड्या दिसल्या आपल्याला भरपूर गाड्या, आपण थोडं लेट चालू आहे पण गाड्या आपल्याला बघायला भेटल्या रोडला. मग तिकडे पण असतील मला वाटते, थोड्याफार तरी असतील तिकडे, एवढ्या नाही पण. भाई असा रोड पाहिजे मस्तपैकी डांबरचा, काय वाटत नाही. हे सिमेंट कॉन्क्रीटच्या रोडला ना एवढा कंटाळा येतो ना, गाड्या अख्ख्या तासा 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 होत जाते.
बाई मला शेंबूड झाला त्या थंडीमुळे, एवढी थंडी लागते. रॅम रॅम भाई खतरनाक. XR Ninja आहे 300. एकरा बावीस आला अभि सारखा त्याने. मी पण अभिची गाडी आणली, दाखवलं तुला एकरा बावीसचा आवाज. त्याच्याकडे निंजा आहे, हेल्मेट बघा कसं आहे आणि जॅकेट पण नाही मिळालं. शूज पण कशा आहेत बघा. आय शपथ. बाई घे बाय, रिक्स रिक्स. यांच्याकडे KTM असेल मला वाटते, KTMचं जॅकेट आहे म्हणजे. पण आता सध्या राईडला ते लोक पाचची घेऊन आले, सिटी RR. Jumping जपाक जम्पिंग जपाक रोड झाला ह्यो. तेव्हा कार कसं उडतो ना, सर्व छोट्या छोट्या कार आहेत त्या. यो यो बघा कुठे झाला पडली, डेंजर भाई. भाई निंजा 1000. अरे पहचाना हमने, लंबे से ही पहचाना. क्या बोल रहे हो और
और भाई कैसा है?
कैसे हो आप?
बहुत दिनों के बाद मिला भाई.
आप लोग भी वो बहुत दिनों के बाद. वो गौतम किधर है? क्या बोलते हो?
और सर
बहुत लंबा टाइम हो गया ना.
अरे गौतम को बुलाया करो यार, गौतम तो आता ही नहीं.
किधर है वो? फोन नहीं उठा रहा है हमारा.
वो अभी उसकी अलग ही दुनिया है.
ही जे आपल्या हे लोक वसायचे आहेत. आय भाई, हे पण विली मारायला लागला आहे. हे लोक आपल्याला वसायला हे लोक वसायचे आहेत आपल्यासोबत कालमांडवीला आलेले ते लोक आहेत. बोलतात आम्ही पण दोघं झाल्यात. मी बोललो आम्ही पण दोघं झाल्यात. बोलते हो लोक बी. तो गौतम आहे, तो बोलते रायडिंग सोडली त्यांनी, असं बोलत होते. भाई इकडे आपली गाडी लावली, इकडे सागरची लावली डूब, तिकडे GT लावली दिसत असेल तुम्हाला. इकडे ट्रॅम आहे. आणि ही बघा ही नवीनवाली एप्रिला, नवीनवाली एप्रिला 457, हा 457 Aprilia RS 457 new model, twin cylinder आहे. भारी वाटते गाडी, कलरच भारी वाटते तिचा. आणि एक्झॉस्ट एकदम RS सारखा दिलाय, छोटा दिलाय एक्झॉस्ट. मला दाखवतो एक्झॉस्ट पण, एक्झॉस्ट एकदम छोटा दिलाय. हा बघा एकदम छोटा दिलाय.